नमस्कार, माझं नवीन चॅनल घरचा स्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हुलग्यापासनं वरण. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, सर्वांना माहिती असेल सुद्धा, पण थोडीशी करण्याची माझी पद्धत वेगळी आहे आणि पटकन होणारी अशी आहे. तर चला आपण पाहूयात हुलग्याचं वरण. तर मी इथे हुलगा घेतलेला आहे अर्धी वाटी. काही ठिकाणी याला कुळीथ असं पण म्हणतात, काही जणांना कुळीथ असं पण माहिती असेल. त्यानंतर बघा इथे मी तूरडाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग. त्यानंतर हुलगा लावताना सुद्धा आपल्याला हुलग्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून जो आपला हुलगा आहे तो लवकर शिजल. थोडीशी साखर घातली तुम्ही तरीसुद्धा चालेल, मीठ किंवा साखर घातली तरीसुद्धा हुलगा हा लवकर शिजतो. त्यानंतर मी इथे हुलगा आणि वरण एकत्रच लावलेलं आहे. तर बघा इथे आपल्याला एक तीन ते पाच शिट्ट्या करायच्या आहेत. काही वेळेस काय होतं, हुलगा हा शिजत नाही, तर त्याला थोड्याशा जास्त शिट्ट्या करायच्या, वरण आधी काढून घ्यायचं. त्यानंतर बघा इथे मी बाकीच्या साहित्यांमध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे खिसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडंसं अर्धा टमॅटो मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे मी जिरं मोहरं घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि एक चमचा धने पावडर इथे मी घेतलेली आहे. त्यानंतर इथे एक सुकी लाल मिरची मी तोडून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी इथे घेतलेली आहे. कुकर झाल्यानंतर आपल्याला जे तुरडाळीचं वरण आहे ते हटून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी विक्सचा वापर करून तुरडाळीचं वरण हे हटून घेत आहे. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने तुम्ही बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर हुलगे जे उकडलेले होते ते सुद्धा आपल्याला भरडे असे वाटून घ्यायचे आहेत. तर मी हुलगे सुद्धा भरडे असे वाटून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेलाला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, कारण जेव्हा तेल चांगलं गरम असतं आणि फोडणी चांगली बसली की भाजी ही चांगली होते. तर बघा मी इथे तेल गरम झाल्यावरती यामध्ये जिरा आणि मोहरी टाकलेली आहे. जिरा आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर एक जी सुकी लाल मिरची मी तोडून घेतली होती ती सुद्धा यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आणि ती अर्धा मिनिटं आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. तिला चांगलं तेलामध्ये परतून वास आला पाहिजे इथपर्यंत तिला आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मी यामध्ये घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा. बारीक चिरलेला कांदा सुद्धा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर बघा इथे मी कांदा परतत आहे. कांदा सुद्धा असा छान खरपूस असा थोडासा जळल्यासारखा जेव्हा आपण परततो त्यावेळेस या वरणाला छान अशी चव येते. तर कांद्याला सुद्धा चांगला रो सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलं. त्यानंतर ओलं खोबरं जे होतं ते मी यामध्ये घातलेलं आहे. एक अर्धी वाटी ओलं खोबरं मी खिसून घेतलं होतं, एक चमचा मी साईडला काढून ठेवलं. आपण शेवटी हे ओलं खोबरं थोडंसं वरतून सुद्धा भुरभुरणार आहोत.
त्यानंतर बघा इथे कांदा जेव्हा परतून झाला माझा, त्यानंतर मग मी यामध्ये मसाले घालणार आहे. तर मी इथे पहिला हळद घातलेली आहे, त्यानंतर लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल मिरची पावडर मी दाखवायची विसरले, तर अर्धा चमचा लाल मिरची पावडर तुम्ही घ्या. त्यानंतर इथे धने पावडर एक चमचा होती ती मी घातलेली आहे. मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले परतायचे आहेत. त्यानंतर बघा मसाले परतून झाल्यावरती आपल्याला यामध्ये घालायचं आहे हुलगे. हुलगे जे आपण भरडून घेतलेले होते ते हुलगे यामध्ये घालायचे आहेत. हुलगे आणि बाकीचा सगळा जो मसाला आहे तो आपल्याला तेलामध्ये एक पाच मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर मी इथे बघा हुलगे चांगले तेलामध्ये परतत आहे. भरपूर कॅल्शियमनी भरलेलं असं हे हुलग्याचं वरण असतं, कारण हुलग्यात सुद्धा कॅल्शियम असतात आणि आपल्या तुरडाळीमध्ये सुद्धा कॅल्शियम असतात. त्यामुळे हे वरण जे सेवन करतं त्यावेळेस आपल्या कॅल्शियमचे प्रमाण हे चांगलेच वाढते. तर बघा इथे मी घेतलेला आहे अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे यामध्ये. तर त्याला सुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेतलं आणि लगोलगच ह्याच्यामध्ये मी आता घालणार आहे वरण. तर जे वरण मी आपलं वरण झालेलं होतं तुरडाळीचं ते मी यामध्ये घालत आहे. तुरडाळीचं वरण यामध्ये घातल्यानंतर आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते तुरडाळीचं वरण जे आहे ते मिक्स करून घेत आहे. थोडी थोडीशी डाळ ही अख्खी राहिली होती ती सुद्धा यामध्ये लगेचच मिक्स करून घ्यायची. मिक्स करता करता ती यामध्ये बारीक होऊन जाते. त्यानंतर आपल्याला याला एक उकळी आणून घ्यायची आहे. एक दोन मिनिटात उकळी येते. मीडियम गॅस करा, पटकन उकळी आणून घ्यायची याला. त्यानंतर ह्यामध्ये जे आपण हुलग्याचं पाणी होतं राहिलेलं ते घालायचं आहे. गरम करून आपल्याला हुलग्याचं पाणी घालायचं आहे. तुम्हाला हवं तितकं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पातळ वरण एकदम मस्त लागतं प्यायला, त्यामुळे मी इथे जा पातळच आपलं हुलग्याचं वरण करत आहे. तुम्हाला थोडंसं जाडसर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. चवीप्रमाणे मी यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि परत आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. एक गुळाचा खडा मी यामध्ये घातलेला आहे. आता मी उकळी आणायला हे वरण ठेवलेलं आहे. सगळं एकत्र मिक्स करून मस्त असं हुलग्याचं वरण एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतं. एक उकळी आलेली आहे आणि आपलं हुलग्याचं वरण आता तयार झालेलं आहे. वरती थोडासा फेस दिसत आहे, याचा अर्थ यामध्ये मीठ कमी आहे, त्यामुळे थोडंसं मीठ यामध्ये मी ॲड केलेलं आहे. गॅस बंद करून यावरती मी थोडीशी कोथिंबीर, ताजी कोथिंबीर घातलेली आहे आणि ताजं असं खोबरं जे आपण साईडला काढून घेतलं होतं ते मी ह्याच्यावरती घातलेलं आहे. तयार झालेलं आहे बघा हुलग्याचं असं पौष्टिक वरण. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा हे हुलग्याचं वरण, नक्की तुम्हाला हे आवडेल. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही ह्यामध्ये मसाले सुद्धा ॲड करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण हुलग्याचे काही फायदे बघून घेणार आहोत.
हुलग्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे अधिक असतं. दुधापेक्षा तिप्पट असं कॅल्शियम हे हुलग्यामध्ये असतं. त्याच्यामुळे आपल्या शरीरातलं कॅल्शियमचं प्रमाण भरून काढण्यासाठी हुलगा एक अत्यंत चांगलं स्रोत आहे. त्याच्यानंतर बघा, मूतखडा, लघवीच्या आपल्या काही तक्रारी असतील त्याच्यावरती सुद्धा हुलगा हा गुणकारी आहे. त्वचेच्या रोगावरती किंवा सर्दी, ताप, पचनाच्या काही आपल्याला तक्रारी असतील त्याच्यावरती सुद्धा हुलगा आपल्याला गुणकारी आहे. या तक्रारी हुलग्यामुळे सुटू शकतात. त्यानंतर बघा, मासिक पाळीच्या काही तक्रारी असतील यावरती सुद्धा हुलगा हा आपल्याला गुणकारी आहे. हुलगेचं सेवन करणं आपल्यासाठी अत्यंत चांगलं आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.